आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यास 350 वर्ष झाल्याचे औचित्य साधून भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या संकल्पनेतून निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात शिवस्वराज्य यात्रा काढण्यात येत आहे. या यात्रेसाठी फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रायगडहून आणलेली पवित्र माती व पाच नद्यांचे पाणी अशा कलशाचे पूजन शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर ही यात्रा कलश घेऊन गावोगावी रवाना झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास व शिवाजी महाराजांचे महिलांविषयक, शेतीविषयक, धर्माविषयक, अष्टप्रधान मंडळाविषयक कार्य व इतिहास इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील तरुणांसमोर मांडता यावा या उद्देशाने भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या संकल्पनेतून ही शिवस्वराज्य यात्रा काढण्यात येत आहे. या यात्रेसाठी रायगडावरून आणलेली पवित्र माती व पाच नद्यांचे पाणी असा कलश घेऊन शिवव्याख्याते इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील गावागावात जाऊन कलश दर्शन कार्यक्रमाचे आयोजन करत लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची आज कशी गरज आहे हे समजावून सांगत आहेत. या यात्रेला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कलश पूजन प्रसंगी भाजपचे प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुका अध्यक्ष निवास पाटील, शहर अध्यक्ष अशोकराव खोत, निशिकांतदादा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील, गजानन पाटील, प्रमोद डांगे, भास्कर कदम, सागर जाधव, यदुराज थोरात, रामभाऊ शेवाळे, भास्कर मोरे, प्रवीण परीट, दत्तात्रय पाटील, रणजित माने, सुनील मदने, विश्वजित पाटील, शेखर खांडेकर, सुमंत कुलकर्णी, संजय पोरवाल, संतोष कबुरे यांच्यासह शिवप्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते व निशिकांतदादा युथ फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सांगली जिल्ह्यात प्रथमच आगळावेगळा उपक्रम. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास व त्यांचे विचार समाजातील तरुण पिढीला समजावेत या हेतूने भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या संकल्पनेतून निशिकांत दादा युथ फाउंडेशनने काढलेल्या शिवस्वराज्य यात्रेस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. चांगले विचार लोकांच्यात रुचत असल्याने या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे कौतुक वाळवा तालुक्यासह सांगली जिल्ह्यातील नागरिकांकडून केले जात आहे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.